लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड पोलीस ठाण्यामागील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाचं ग्रहण काही सुटता सुटेना असं झालंय. अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांची पुन्हा आयुक्तालयातील नियंत्रण कक्षात बदली करण्यात आलेली आहे. प्रमोद वाघ यांची अंबड पोलीस ठाण्यातून 5 महिन्यात 2 वेळा बदली करण्यात आलेली असून बदली मागील कारण अद्यापही गुलदस्त्यात असलं तरी 2 दिवसांपूर्वी पवननगर परिसरात झालेल्या गोळीबार प्रकरणात वाघ यांची बदली झाल्याचं बोललं जात आहे. प्रमोद वाघ यांची गेल्या जुलै महिन्यात अंबड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानंतर गेल्या नोव्हेंबर महिन्यात सिडको परिसरात झालेल्या सकल मराठा आंदोलनावेळी आमदार सीमा हिरे यांच्या कार्यालयास टाळं ठोकल्याप्रकरणी कारवाई करण्यास विलंब केल्याप्रकरणी तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी प्रमोद वाघ यांची चौकशीच्या नावाखाली आयुक्तालयाच्या नियंत्रण कक्षात बदली केलेली होती. मात्र आठवडाभरातच 12 नोव्हेंबर रोजी पुन्हा अंबड पोलीस ठाण्याची त्यांच्याकडे जबाबदारी देखील देण्यात आली. त्यावेळी सिंघम रिटर्नचे संदेश देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते. परंतु या बदलीला महिना उलटत नाही तोच पुन्हा आता वाघ यांची आयुक्तालयाच्या नियंत्रण कक्षात बदली करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.